अध्यक्ष महोदय, खरं तर दादा ज्या भागातून येतं तिथं ह्या कापसावर प्रक्रिया होतं आणि मी ज्या भागातून येतो तिथं कापूस निर्माण होतं आणि हा सातशे किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे आम्ही कापूस उत्पादक आहे आणि त्या कापसावर प्रक्रिया करणारी यंत्रणा ही इचलकरंजी म्हणजे कोल्हापूरला जास्त आहे, भिवंडी. आम्हाला याचा मोठा कधी कधी प्रश्न आम्हाला पडत होता. कापूस विदर्भात मराठवाड्यात तयार होतं आणि प्रक्रिया उद्योग मात्र सातशे किलोमीटर दूरवर होते. म्हणजे तिथून रॉ मटेरियल नेणं हे तेवढंच मला नाही वाटत पश्चिम महाराष्ट्रात वगैरे कापसाचे पेरे अधिक असेल म्हणून. असो, चांगली गोष्ट आहे, कुठं ना कुठं होतं ते महाराष्ट्रात होतं याचा आनंद आहे. पण मला असं वाटतं अध्यक्ष महोदय का आता अमरावतीला आपण टेक्स्टाईल झोन म्हणून घोषित केलं आणि टेक्स्टाईल झोन घोषित केल्यानंतर तिथला एक मोठा केंद्राचा जो उद्योग आहे फिनले मिल, हा तिथं बंद पडलेला आहे. गेल्या एक वर्षापासून जर भारत सरकारचा हा उद्योग जर बंद पडत पडलेला आहे, दादानं त्याच्यासाठी चांगला त्याच्यात उत्साही दाखवला, प्रचंड आम्हाला प्रतिसाद पण दिला, पण त्यांनी घेतलेल्या मीटिंग नंतर सुद्धा हे फिनले मिल सुरू होऊ शकले. अशा सव्वीस मिल आहे, त्याच्यातली एक विदर्भातली मिल आहे, त्याच्यात किमान आठशे नऊशे लोकांना रोजगार भेटतं. ते माझ्या मतदारसंघात आहे, अचलपुरात आहे, दादा वस्त्रोद्योग मंत्री आहे आणि मग तिकडे केंद्रात सुद्धा आपलंच सरकार आहे. दादा, हे मिल का सुरू होऊ शकत नाही हे एकदाचं कोळक संपन का नाही? तुम्ही सुरू करू शकत असाल तर इतरांना चालू देता का? राज्य सरकार चालवलेले काही पुढाकार घेणार का? काही ना काही मार्ग काढावा लागेल, कारण ते सातशे आठशे जे लोक आहे ते बेरोजगार आहे, ते बिचारे आज धरून बसले, आज नाही उद्या सुरू होणार, पुन्हा आपलं सरकार आलं केंद्रात, पुन्हा कुठेतरी आशा त्यांच्या वाढलेल्या आहे. आणि त्यावर सुद्धा तुम्ही आता आम्हाला थोडं दिलं. आता जे शुल्क माफी दिलेली आहे ती जशी विद्युतमध्ये तशी गारमेंट्समध्ये देता येईल का, सूतगिरणीला देता येईल का, जिनिंगला देता येईल का? ते जर त्याला देता आली तर जिनिंग आणि सूतगिरणी आणि गारमेंट्स, आता गारमेंट्समध्ये अमरावती जिल्हा अतिशय आघाडीवर गेलेला आहे, प्रचंड फॉगमध्ये आम्ही मला वाटतं राज्यामध्ये सगळ्यात चांगल्या समोर जात आहोत. तर यासाठी काही निर्णय जर दादा आपण घेतले तर शेतकऱ्याचंही भलं होईल. तिथं एक तर सगळ्यात अनुशेष आहे विदर्भात, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात गोटा जर मारला तर एका कारखान्याहून दुसऱ्या कारखान्यावर पडते, विदर्भात गोटा मारायला कारखानाच उभा नाही आहे. आणि मग ही दुरी आपल्याला दूर करता येईल, अनुशेष कसा भरून काढता येईल याचा सविस्तर उत्तर दादाने आम्हाला द्यावं.
माननीय अध्यक्ष महोदय, अ, माननीय आमदार बच्चू कडू साहेब जे म्हणतात ते खरं आहे की सरकारी लालफीत म्हणजे काय याचं मोठं उदाहरण ते आहे. अ, फिनले मिल नावाची मिल जी अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर ना, अचलपूरला आहे, तर ती बंद पडली, आठ नऊशे कामगार बेरोजगार झाले, पण ती प्रॉफिटमध्ये चालणारी मिल आहे. केंद्राच्या ज्या बावीस मिल आहेत एकूण त्याच्यातली ती एक आहे. आपण अ, माननीय बच्चू कडू साहेबांच्या बरोबर केंद्रातल्या अधिकाऱ्यांबरोबर दोन वेळा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली आणि आपण त्यांना असं म्हटलं की यांना वीस कोटी रुपये जर मिळाले भांडवल म्हणून तर हे सगळं गाडं गेअरअप होईल, आम्ही राज्य शासन म्हणून द्यायला तयार आहोत. मग मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलून अशा प्रकाराने देण्याची प्रोव्हिजन नसताना, प्रावधान नसताना, अशी व्यवस्था नसताना मान्य करून घेतलं. आता त्यांचं म्हणणं काय आहे की आम्हाला सगळ्या बावीस मिल ज्या बंद आहेत त्याचं एक धोरण ठरवायचं. अरे पण ठरवा ना बाबा, एक वर्ष झालं पण ते धोरण ठरत नाही. आणि त्यामुळे आतापर्यंत माझ्या माहितीने आठ नऊ जणांच्या आत्महत्या तिथे झाल्या, आठ नऊ जणांच्या आत्महत्या झाल्या. हो, स्पिनिंग मिल आहे तो. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं अधिवेशन संपल्यानंतर खूप विषय घेऊन मला दिल्लीमध्ये पाठपुराव्यासाठी जायचं आहे, लायब्ररीचा एक विषय आहे, असे बरेच विषय आहेत. तर त्याच्यामध्ये केंद्रामध्ये जाऊन टेक्स्टाईल मिनिस्टर बरोबर याची मिटिंग करायला लागेल किंवा तुम्ही आम्हाला चालवायला ना. बरं, आम्ही काय म्हणतोय की तुमचीच ठेवा, आम्ही तुम्हाला वीस कोटी रुपये तात्पुरते देतो आणि ती मिल चालू दे, नंतर आमचे परत करा, टेंडर काढा. प्रायव्हेटली खूप लोक चालवायला तयार आहेत, पण काहीच निर्णय त्यातला होत नाही, हे मला मान्यच करावं लागेल. आणि मलाही जेव्हा जेव्हा अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जातो त्यावेळेला त्यातले काही लोक भेटतात, पालकमंत्री पण मीच आहे तिथला. तर मी या विषयामध्ये या
हरकत नाही. यंत्रमागचा विषय आहे, त- परत सूतगिरणीचा त्याच्यामध्ये आत ऍड झालाय.
सॉरी.